आज मालेगाव तालुक्यातील डोंगराळे ह्या गावातील एक बातमी आली आणि संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण सोनार समाज ह्या बातमीने हादरला आणि बातमीसुद्धा अशीच की एका डोंगराळे ह्या गावातील तीन वर्षीय चिमुकलीवर एका नराधमाने अत्याचार करून त्या चिमुकलीच्या डोक्यावर दगडाने वार करून तिला तिथेच जीवे मारलं. समाजात अशा अनेक घटना आजकाल घडत असून आपल्या ह्या समाजात किती नराधम आहेत हे आज आपल्याला विचार करण्याला भाग पाडलं. मित्रांनो, मात्र ही जी तीन वर्षाची बालिका, ह्या बालिकेला ज्या नराधमाने दगडावर ठेचून मारलं त्याची बातमी ही आज महाराष्ट्रात सोनार समाजात वाऱ्यासारखी पसरली आणि त्याचा निषेध प्रत्येक ठिकाणी होत असताना ह्या बातमीची दखल महाराष्ट्रातल्या कोणत्याही राज्यकर्त्यांनी, विरोधी पक्षांनी घेतलेली नाही. कारण त्याला कारणही असं आहे की ही जी चिमुकली ज्या घरची होती ती एका सामान्य सोनार परिवारातली होती. आता ज्या देशात अशा अनैतिक घटना ज्या घडतात त्यालाही राजक्रम राजकारणाप्रमाणे जातीय रंग आलेला असतो. ही जी चिमुकली कुठल्या वेगळ्या जातीची असती तर आज संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठला असता. मात्र ती एका सामान्य सोनार परिवारातली असल्याने त्या बातमीची दखल कोणत्याही मोठ्या मीडियाने घेतलेली नाही. मात्र आमच्या सोनार समाजाच्या नेत्या, एकमेव नेत्या चित्राताई वाघ यांनी या बातमीची दखल घेतली आणि त्या स्वतः ह्या बातमीचा पाठपुरावा करणार असून या परिवाराला न्याय मिळेपर्यंत आणि ज्या नराधमाने असे निर्घृण गुन्हा केला, जे समाजाला आणि प्रत्येक मानवी जातीला काळीमा फासणारा अशी ही घटना त्यांनी आज केली, त्या घटने करणाऱ्या नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी म्हणून त्या मागणी करणार असून उद्या ह्या विरोधात मालेगाव शहरात संपूर्ण स्वर्णकार सराफ असोसिएशन सोनार समाजातर्फे मालेगाव बंदची हाक दिलेली आहे. त्याचप्रमाणे काही शहरात सुद्धा सोनार समाजाच्या अनेक संघटनांनी उद्या कलेक्टर, तहसीलदार यांना आपल्या संघटनेच्या माध्यमातून निवेदन देऊन ह्या घटनेत जे निर्घृण हत्या करणाऱ्या नराधमाला ही केस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये दाखल करून त्याला लवकरात लवकर फाशी देण्याची मागणी करणार असण्याची माहिती आपल्याला प्राप्त झालेली आहे. मित्रांनो, ही आपल्या समाजावर आलेली आपत्ती पहिली नसून या अगोदर सुद्धा बऱ्याच घटना आपल्या समाजात घडल्या, मात्र त्या घटनांचा पाठपुरावा करायला आपले नेते सक्षम नाही. आपले नेते फक्त इलेक्शन आला की कोणत्या तरी एका राजकीय पक्षाला भरभरून मतं मिळावीत म्हणून सभा बैठका घेऊन आपल्या समाजाचे उमेदवार जरी उभे नसले तरी इतर पक्षाच्या लोकांना निवडून देण्यासाठी, त्यांची हुजेरगिरी करण्यासाठी समोर समोर करतात. मात्र अशा घटना जेव्हा आपल्या समाजात घडतात तेव्हा आपल्या समाजाचे कोणतेही नेते, पुढारी किंवा समाजसेवक पुढे येत नाहीत. ही एक अत्यंत खेदाची गोष्ट आहे आणि कारणही तसंच आहे की या अगोदर सुद्धा काही लहान आपल्या समाजाच्या लहान मुलीवर अशाच घटना घडल्या, मात्र त्याचा पाठपुरावा अजून कोणी केलेला नाही. ज्या घटना घडल्या त्या नराधमांना काय झालं, त्यांना फाशी झाली, त्यांना कुठल्या प्रकारची शिक्षा झाली हे अजूनपर्यंत कुठेच कळलेलं नाही. मी ऋग्वेद सुवर्ण वार्ताच्या माध्यमातून सर्व समाज बांधवांना, समाजातील सर्व संघटनांना विनंती करतो की आपण आपल्या परिवारात, आपल्या घरात हे जे संकट आलेलं आहे या संकटाला सामना करायसाठी सर्व समाज बांधवांनी पेटून उठावं. आपल्या तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर या घटनेचा निषेध नोंदवून सरकारवर दबाव आणून ह्या घटना वारंवार आमच्या समाजातील मुलींवर, महिलांवर, व्यावसायिकांवरच का घडतात ह्याचे निषेध आपण करायला पाहिजेत.
आपण राजकारणापासून काहीतरी इतर राजकीय लोकांपासून शिकलेलं पाहिजे. अन्य समाजात अशा घटना घडल्या तर संपूर्ण देश, राज्य आणि तो समाज पेटून उठतो. मात्र आमचा झोपलेला स्वर्णकार समाज केव्हा पेटून उठेल? आज तरी आपण सर्वांनी जागे होऊन या घटनेचा निषेध करण्यासाठी सर्व संघटनांनी रस्त्यावर उतरावं आणि आज मालेगाव तालुक्यात ही जी घटना घडली आहे या घटनेचा सर्वांनी निषेध करावा. त्याचप्रमाणे उद्या जी स्वर्णकार समाज सराफा असोसिएशनच्या माध्यमातून मालेगाव शहर बंदची जी हाक दिलेली आहे त्या बंदमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून जास्तीत जास्त संख्येने स्वर्णकार बांधवांनी सहभागी होऊन उद्याच्या बंद शंभर टक्के यशस्वी करून ह्या नराधमाला लागलीच फाशी देण्याची मागणी करावी, असेच आजच्या ह्या सुवर्णवार्ताच्या माध्यमातून सर्व समाज बांधवांना विनंती करतो. आणि ज्या चिमुकलीने, तीन वर्षीय चिमुकलीने आपले ह्या अत्याचारात जिला आज जग काय असते, मानवता काय असते हे सुद्धा माहीत नाही, तिने ह्या नराधमाच्या मोहाला बळी पडून प्राण गमावले. त्या छोट्याशा चिमुकलीला मी आज सुवर्णवार्ताच्या माध्यमातून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.